ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहू की सायली आणि अर्जुन मूव्ही डेटसाठी सगळी तयारी करून ठेवतात. अर्जुन लॅपटॉप तयार ठेवतो तर सायली पॉपकॉर्न तयार करून आणते. अर्जुन लाईट्स बंद करतो आणि मग या दोघांची मूव्ही डेट सुरू होते. दोघे एक मूव्ही पाहत असतात. मूव्ही खूपच कॉमेडी असतो. दोघेही खूप हसतात, एकमेकांना टाळ्या देतात, एकमेकांच्या जवळ येतात. त्यामुळे अद्वैत आणि सायली या दोघांना खूप आनंद होतो. मूव्ही पाहता पाहता दोघे रोमॅन्टिकसुद्धा होतात. सायली आपल्या जवळ आली आहे हे पाहून अर्जुनला खूप आनंद होतो. अर्जुनचे पॉपकॉर्न संपतात, त्यामुळे तो सायलीचे पॉपकॉर्न घेऊ लागतो. या पॉपकॉर्नवरून दोघांची चांगलीच मारामारी होते. दोघे एकमेकांच्या जवळ येतात, भांडतात, खूप एन्जॉय करतात. त्यानंतर अर्जुनला झोप लागते आणि अर्जुन हा चक्क सायलीच्या मांडीवरच झोपी जातो. तेव्हा सायलीला सगळं आठवतं की या सगळ्या प्रकरणात अर्जुनने आपली किती साथ दिली आहे. तो आपल्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिला, संपूर्ण कुटुंबाच्या विरोधात गेला पण आपली बाजू घेतली. हे सगळं आठवून तिच्या डोळ्यात पाणी येतं. अर्जुनने कशाप्रकारे सगळं हँडल केलं म्हणून ती खूप खुश होते. खूप दिवसांनी अर्जुनला इतकी शांत झोप लागली आहे, त्यामुळे त्याला आता हलवायचे नाही असा विचार करून सायली त्याला मांडीवर तसंच झोपू देते आणि तीही झोपी जाते. इकडे रविराजला सगळं आठवतं की कोर्टात काय घडलं, अर्जुनने कशाप्रकारे त्या महिपतला गुन्हेगार सिद्ध केलं, हे सगळं त्याला आठवतं. तर इकडे नागराज आणि प्रिया हे दोघे खूप घाबरलेले असतात. प्रिया म्हणते, आता तो अर्जुन महिपत बरोबर पोहोचलाय. जर ज्या दिवशी त्याला कळलं की मी खरी तन्वी नाहीये त्या दिवशी माझं काय होईल, मी तुमचंही नाव सांगेल की तुम्हीच रविराज किल्लेदारचा ॲक्सिडेंट घडवला होता. हे सगळं ऐकून नागराज खूप चिडतो आणि म्हणतो, गच्चीवर जा आणि अख्ख्या जगाला ओरडून सांग, म्हणजे सगळ्यांनाच कळेल. आत्ताच्या आत्ता दादाजवळ जा आणि त्याच्या मनात काय चाललंय ते जाणून घे. तन्वी ही रविराजजवळ येते आणि म्हणते, बाबा मला खूप अस्वस्थ वाटतंय, मला तुमच्याशी बोलायचंय. आज जे कोर्टात घडलं त्यामुळे मला मोठा धक्का बसलाय. तुम्ही मला आधी का नाही सांगितलं, म्हणजे मला हा धक्का बसला नसता. तेव्हा रविराज सांगतो, काही गोष्टी शेवटपर्यंत सिक्रेट असलेल्याच बऱ्या. मी आणि अर्जुन सायलीने असं ठरवलं होतं. हे ऐकून प्रियाला मोठा धक्काच बसतो. जर या तिघांची एक टीम झाली तर आम्हाला नरकात लपायलाही जागा मिळणार नाही असा विचार ती करते. नागराज हे सगळं ऐकत असतो. रविराज म्हणतो, आजपर्यंत मला असं वाटायचं की मी माणसं बरोबर ओळखतो, परंतु माझी चूक झाली त्या महिपतला ओळखण्यात. तू सुद्धा त्या साक्षीपासून दूर राहा. तेव्हा प्रिया सांगते, हो मी त्या साक्षीपासून दूर राहील, तशी आमची कोणती मैत्री नाहीये. तर नागराज विचार करतो, मी महिपतपासून दूर नाही राहू शकत, कारण त्याच्या हातातच माझ्या सगळ्या नाड्या आहेत. दुसऱ्या दिवशी सकाळी अर्जुन आणि सायली तसेच झोपलेले असतात. तेवढ्यात या दोघांनाही जाग येते. आपण सायलीच्या मांडीवर झोपलोय म्हणून हे दोघे खूप लाजतात आणि एकमेकांशी काही न बोलता तेथून निघून जातात. मी सायलीच्या मांडीवर झोपलो होतो हा विचार करून अर्जुन खूप खुश होतो. थोड्या वेळानंतर सगळे नाश्ता करायला टेबलवर येतात.
तेव्हा सगळ्या वृत्तपत्रांमध्ये आणि न्यूज चॅनलमध्ये प्रताप कसा निर्दोष आहे, कसा सुटला याबद्दल बातम्या आलेल्या असतात. त्यामुळे सर्वांना खूप आनंद होतो. अर्जुन म्हणतो, आता काही गोडधोड आहे की नाही? तर सायली सांगते, गोड पण आहे आणि गरमागरम नाश्ता पण आहे. ती नाश्ता आणायला जाते आणि उत्तप्पे आणि मुगाच्या डाळीचा शिरा करून आणते. सर्वांना खूप आनंद होतो. अर्जुन म्हणतो, हा तर बेस्ट नाश्ता आहे. तेवढ्यात रविराज तेथे येतो आणि म्हणतो, हा बेस्ट नाश्ता मला मिळेल का? रविराजला पाहून सर्वांना आनंद होतो. रविराज म्हणतो, चैतन्यही आलाय. तेव्हा अर्जुनला धक्काच बसतो. रविराज अर्जुनजवळ येतो आणि म्हणतो, ज्युनियर, तू खूप चांगलं काम केलं. तू तर गुरुच्याही चार पावलं पुढून निघून गेलास. मी महिपतला नाही ओळखू शकलो, पण तू ओळखलंस. त्याच्याविरुद्ध पुरावे गोळा केले आणि कोर्टात ठामपणे मांडले. खरंच मला तुझा अभिमान वाटतो. माझा शिष्य हा खूप कर्तबगार निघाला. हे ऐकून अर्जुनला खूप आनंद होतो. सगळेजण अर्जुनचं कौतुक करतात. चैतन्य हा सुद्धा अर्जुनची माफी मागतो की महिपतला ओळखण्यात मी चुकलो, मला माफ कर, असं म्हणून तो अर्जुनचं अभिनंदन करतो. अर्जुनला खूप बरं वाटतं. सायली विचार करते, चैतन्य सर, आता साक्षीचा खरा चेहराही मी तुमच्यासमोर नक्कीच आणेल. संध्याकाळी अर्जुन आणि सायली त्यांच्या रूममध्ये असतात. अर्जुन एक पेन पाहत असतो. सायली विचारते, हा कोणाचा पेन आहे? तर अर्जुन सांगतो, जेव्हा LLBमध्ये मला गोल्ड मेडल मिळालं तेव्हा सिनियरने मला हा पेन दिला होता आणि म्हटला होता, तुझं फ्युचर खूप ब्राईट आहे. तो माझं खूप कौतुक करायचा, पण आपलं लग्न झालं आणि सगळंच बदललं. तर सायली म्हणते, परत सगळं बदलेल, तुम्ही नका काळजी करू. आज मला खूप छान वाटलं जेव्हा रविराज सर घरी आले होते. अर्जुनसुद्धा खूप खुश असतो. दोघे एकमेकांचा हात हातात घेतात तर दोघेही लाजतात आणि झोपून जातात आणि खूप खुश होतात. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की होळीसाठी अर्जुन आणि सायली हे दोघे तयार होतील. त्यानंतर अर्जुन सायलीला म्हणेल, तुम्ही खूप सुंदर दिसताय. होळी पेटवण्याची तयारी होईल तेव्हा कल्पना ही अस्मिताला सायलीची माफी मागायला सांगेल. मग आता पुढे काय होईल हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.